नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, सर्वप्रथम हा आनंदाचा दिवस आहे. आनंदाच्या दिवशी आपण सगळेजण आनंदाने साजरं करू, कारण एक हिंदू विचारधारेचं सरकार महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये बसणार आहे आणि त्यानिमित्त मी समस्त हिंदू बांधवांना आणि ज्यांनी ज्यांनी मतदान केले या विचारधारेच्या सरकारला त्यांचे मी आभार मानू इच्छितो. तसेच मी जे मौला आहेत, मुस्लिम मौला मौलाने आहेत, ज्यांनी मस्जिदीमधून फतवे काढले आणि हिंदू समाजाला एकत्र होण्याची प्रेरणा मिळाली, त्याच्यामुळे मी मुस्लिम धर्मगुरूंचे पण आभार मानतो. कारण त्यांच्या त्यांनी जर असे फतवे काढले नसते तर जो आपला मराठी समाज, जो हिंदू समाज आहे तो एकवटला नसता आणि त्यांनी या फतव्याविरुद्ध आप मतदान केले नसते. सर्वप्रथम मी devendrafadnavis यांचं अभिनंदन करीत इच्छितो. तसेच मा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांचे सगळ्यांचे अभिनंदन करीत इच्छितो. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे दोन हजार एकोणीसची निवडणूक जे संपली होती आणि त्याचा रिझल्ट आला होता. त्यावेळेला devendrafadnavis यांनी विधानभवनामधून एक वाक्य बोलले होतं, मैं तो समुंदर हूँ लौट के आऊँगा, मी परत येईन, परत येईन, परत येईन. आणि मित्रांनो, खरोखरच त्यावेळेला पण devendrafadnavis यांचा भाजप पक्ष आणि शिवसेना उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची संयुक्त शिवसेना यांना थम्पिंग मॅजॉरिटी मिळाली होती आणि हा इतिहास आपल्याला माहितीच आहे, तो मी इथे परत एकदा बोलत नाही, पण स प्रत्येकाला ते काय घडलं होतं ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण devendrafadnavis यांनी जो नारा दिला होता, मी परत येईन, मी परत येईन, ते परत आले. पण असे परत आले की जे सगळेच्या सगळे जे राजकीय पक्ष आहेत त्यांचे त्यांना सगळ्यांना धुळीस मिळवलं आणि ते परत आले. कारण devendrafadnavis यांनी आपल्या वाक्यचातुर्यातून किंवा त्यांच्या बोलातून त्यांच्या कोणावरतीही राग रुसवा किंवा असा काही काढला नव्हता किंवा कोणालाही एक पर्सनल अटॅक केला नव्हता. त्यांना माहिती होतं की त्यांची जी थम्पिंग मेजॉरिटीने जे सरकार आलं ते सरकार त्यांना सरकार चालवायला दिले नाही मग, आणि त्याच्यामुळे त्यांनी तो आपल्याला माहितीच आहे की आणि त्याचा बदला म्हणून दोन पक्ष फोडले, पक्ष फोडले म्हणण्यापेक्षा पक्ष फुटले गेले आणि ते परत एकदा सरकारमध्ये आले होते. पण आत्ता ते पूर्ण थम्पिंग मेजॉरिटी ने पुन्हा परत आले आहेत की त्याने आपला शब्द खरा ठरवला. कारण devendrafadnavis हे एक असं नेतृत्व आहे, हे असं व्यक्तिमत्व आहे की ते गेली सहा महिने परी ज्यावेळेला लोकसभेमध्ये भारतीय जनताचा पराभव झाला होता त्यावेळेला त्यांनी स्वतःवरती जबाबदारी घेतली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की मी लोकसभेला भा भारतीय जनता पार्टी आणि त्याचे जे मित्रपक्ष होतं त्यांचं नेतृत्व मी केलं आहे, त्याच्यामुळे या पराभवाला मी जबाबदार आहे आणि मी ही जबाबदारी घेतो. त्यामुळे त्यांच्या केंद्रीय नेतृत्वाला पण त्यांनी सांगितलं होतं की मला महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याच्या जबाबदारीतून मुक्त करा आणि मी विधानसभेला लागतो. पण महारा केंद्रीय नेतृत्वाने त्यांना सरकारमध्येच राहून काम करण्यासाठी सांगितलं होतं आणि आणि म्हणून devendrafadnavis पुन्हा सरकारमध्ये राहूनच त्यांनी विधानसभेची तयारी केली आणि त्यांनी अशी तयारी केली, तिने अशी तयारी केली, त्यांनी पूर्ण जो जरांगे फॅक्टर होता त्या जरांगे फॅक्टरला काउंटर करण्यासाठी त्यांनी छोट्या छोट्या ज्या कास्ट आहेत, जो ज्या जाती आहेत त्या जात्यांची त्या जात्यांच्या लोकांची मोळी बांधली आणि असे मोळी बांधली की तो मराठा समाजाच्या समोर त्याने अशी उभ्या केल्या आणि त्या तीही जरांगेंनी आणि devendrafadnavis एकेरी भाषेमध्ये अटॅक केला होता, त्यांना गालीगलौज केले होते, त्यांना वाईट शब्द बोलले होते, त्यांच्या अतिवाचक त्यांच्यावरती बोलले होते, त्यांच्या जातीला शिव्या दिल्या होत्या, त्यांना वैयक्तिक शिव्या दिल्या होत्या आणि कु कुठल्या परिस्थितीत मी ह्या devendrafadnavisला पाडणार म्हणजे पाडणार अशी भाषा केली होती. ते आम्ही सगळेच एकशे तीस जण पा पाडू आणि आमच्याशिवाय महाराष्ट्राचं सरकारच बसणार नाही अशा वल्गना केल्या होत्या. आणि यांना एकदम शांतपणे devendrafadnavis यांनी कोणताही जरांग्यांवरती पर्सनल अटॅक किंवा वाईट गोष्टीमध्ये बोलल्या नाहीत आणि शांत राहून त्यांनी अशी अशी एक मोळी बांधली की त्यांनी एक हाती सत्ता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बसवली. आणि आत आणि खरंच devendrafadnavis यांच्या अभिनंदनासाठी हा मी व्हिडिओ करत आहे. त्यांनी म्हणाले होते मी परत येईन, मी परत येईन, ते आले आणि सगळ्यांना उध्वस्त करून गेले. धन्यवाद दोस्तो. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि मित्रपरिवारांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.